नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस. मित्रांनो, या वर्षीची जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया ही ना भूतो ना भविष्यती या पद्धतीची झालेली आहे. मित्रांनो, या वर्षीची बदली प्रक्रिया सहा टप्पे पूर्ण झाल्यानंतर बऱ्याच जिल्हा परिषदेने आपापल्या जिल्ह्यातील शिक्षकांना कार्यमुक्त केले. परंतु ज्या ठिकाणी सातवा टप्पा गरजेचा होता, म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये अवघड क्षेत्र आहे, दुर्गम शाळा आहेत, त्या दुर्गम शाळेतील शिक्षकांना शाळा शिक्षकाविना राहू नये म्हणून सातवा टप्पा राबवणं गरजेचं होतं आणि या सातवा टप्पा राबवण्यासाठी बऱ्याच जिल्हा परिषदेने विशेष पत्र लिहिलं. परंतु त्याच दरम्यान मित्रांनो, अनेक जिल्हा परिषदांमध्ये न्यायालयीन प्रकरणं वाढत गेल्यामुळे बऱ्याच जिल्हा परिषदांची कार्यमुक्ती आतापर्यंत लांबलेली आहे. आज चंद्रपूर जिल्हा परिषदेने एक पत्र काढून सर्व गट शिक्षण अधिकारी सर्व शिक्षण अधिकारी गट शिक्षण अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की चालू शैक्षणिक वर्षातील बदलीस पात्र झालेल्या शिक्षकांची कार्यमुक्तीबाबत हा विषय आहे. म्हणजे चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया झालेल्या सर्व शिक्षकांची कार्यमुक्ती करण्यासंदर्भात <clears throat> त्यांनी दिवाळी सुट्टीमध्ये म्हणजे वीस ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत ही कार्यमुक्तीची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी त्यांनी निर्देशित केलेलं आहे. आणि त्याच्या अगोदर असं त्यांनी म्हटलेलं आहे की ह्या जिल्हा परिषदांच्या ज्या शिक्षकांच्या बदल्या झाल्या त्या शिक्षकांची कार्यमुक्ती ही दिवाळी सुट्टीत करण्यात यावी. त्याच्या अगोदर त्यांनी विद्यार्थ्याचे हित लक्षात घेता सर्व अभ्यासक्रम पूर्ण करावा, पेपर घ्यावे, निकाल तयार करावा आणि त्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीचं ना हरकत प्रमाणपत्र घेऊन, एनओसी घेऊन मग त्या शिक्षकांना, संबंधित शिक्षकांना बीडीओंनी कार्यमुक्त करण्यात यावं. मित्रांनो, किती हास्यास्पद गोष्ट आहे की ज्या बदल्यांचा विषय हा मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा ग्रामविकास मंत्रालय, ग्रामविकास सचिवांच्या अंडरखाली येतो, तो विषय फार शाळा व्यवस्थापन समितीमध्ये नेला. म्हणजे भविष्यात जर एखाद्या शाळा व्यवस्थापन समितीने शिक्षकांना नाहरकत प्रमाणपत्र दिलं नाही, ह्यांच्या बदल्या करण्यात येऊ नयेत असं जर प्रमाणपत्र दिलं नाही दिलं तर तर त्या शिक्षकांच्या बदल्या थांबण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीचं हे पत्राचा त्याचा अर्थ निघतोय. मित्रांनो, अशा प्रकारच्या क्रिटिकल कंडिशनमध्ये बदली प्रक्रिया आलेली आहे. म्हणजे ज्यांच्या बदल्या झाल्या ते सुटले, परंतु जे राहिले ते राहिले अशा पद्धतीने. कारण संपूर्ण राज्यामधली बदली प्रक्रिया एक वेळेस झाल्यानंतर संपूर्ण राज्यातील कार्यमुक्ती सुद्धा ही एकाच वेळेस होणं गरजेचं होतं. त्या दृष्टीनं संबंधित विभागानं त्या पद्धतीचं नियोजन करणं गरजेचं होतं. परंतु स्थानिक परिस्थिती लक्षात घेता त्या त्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांनी कार्यमुक्ती संदर्भात निर्णय घ्यावा अशा प्रकारचे तोंडी आदेश दिल्यामुळे त्या काही जिल्हा परिषदेने निर्णय घेतला, कार्यमुक्त केले, परंतु काही जिल्हा परिषदेने मात्र कार्यमुक्त केलेलं नाही. त्यामुळे अशा प्रकारचे प्रॉब्लेम निर्माण होऊ लागलेले आहेत. मित्रांनो, त्यानंतर दुसरं एक महत्वाचं पत्र आज पालघर जिल्हा परिषदेचं आलेलं आहे. पालघर जिल्हा परिषदेने सुद्धा आज एक पत्र काढलं आणि त्या पत्रानुसार त्यांनी कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग बांधकाम भवन यांना एक पत्र पत्र पाठवले आणि त्या पत्रानुसार त्यांनी विचारणा केली की बाबा जिल्हा परिषदेच्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस बाबत आदेश पारित न केल्याबाबतचं पत्र आहे आणि त्या विषयानुसार त्यांनी एक पत्र लिहून ग्रामविकास विभागाला मार्गदर्शन मागितलेलं आहे की हायकोर्टाचे जे वकील आहेत सी जी गावनेकर यांनी मुंबई हायकोर्टात दिलेल्या याचिकेनुसार रानवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि महाराष्ट्र शासन याचिका क्रमांक पंधरा सातशे एकसष्ट दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस यांनी पंधरा तीन दोन हजार चोवीसचा जो संच मान्यतेचा नवीन जी आर आहे त्या जी आरच्या संदर्भात याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकेचा निकाल लागेपर्यंत कोणत्याही शिक्षकांना कार्यमुक्ती करण्यात येऊ नये किंवा एका विभागातून दुसऱ्या विभागात त्याला हलवण्याचे किंवा त्या विशेष अधिवेशित करण्याचे आदेश करण्यात येऊ नये अशी प्रकारची रीट याचिका दाखल केली होती. त्यामुळे त्या जिल्हा परिषदेला आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी विशेष पाऊल उचलण्यात येऊ नये असे कळवलेले आहे. म्हणजे हायकोर्टाने कळवलंय त्यांना की बाबा तुम्ही जोपर्यंत या गोष्टीचा निकाल लागत नाही, संच मान्यतेचा निकाल लागत नाही तोपर्यंत तुम्ही कर्मचाऱ्यांना एका एका विभागातून दुसऱ्या विभागात हलवू नका आणि त्या संदर्भाने हा निर्णय दिलेला आहे. म्हणजे पालघर जिल्हा परिषद सुद्धा सध्या आता मार्गदर्शन मागले, तिथे सुद्धा कार्यमुक्ती थांबलेली आहे. पुणे जिल्हा परिषदेची मित्रांनो अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजता कार्यमुक्तीचे आदेश माननीय बीडीओ साहेबांकडे येणार होते आणि आजच्या आज त्यांना कार्यमुक्त करा अशा प्रकारचे आदेश आले होते, परंतु साडेचार वाजता या शिक्षकांना कार्यमुक्त करण्यात येऊ नये अशा प्रकारचे तोंडी आदेश सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांनी दिले. त्यामुळं पुणे जिल्ह्याची सुद्धा कार्यमुक्ती थांबलेली आहे. नाशिक जिल्हा परिषद परिषदेत सुद्धा हाच प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. म्हणजे अठरा जून दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार सुधारित धोरणा धोरणान्वये जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेचे एक ते सहा टप्पे पूर्ण झालेले आहेत आणि काय सातव्या टप्प्यातील बदली प्रक्रिया न्यायालयीन पेचामध्ये अडकल्यामुळे आणि काही संघटनांनी सेवाज्येष्ठता शिक्षकांना बदलीतून सूट मिळण्याची मागणी शासनाकडे केल्यामुळं आणि न्यायालयात दाद मागितल्यामुळे या शिक्षकांची बदली प्रक्रिया किंवा या शिक्षकांची कार्यमुक्ती रखडलेली आहे. आता ते शिक्षक आता उद्याच्याला म्हणजे मंगळवारी जिल्हा परिषदेला माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्याकडे भेटायला जाणार आहेत. त्या शिक्षक मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांची ते भेट घेणार आहेत आणि त्यांना भेट घेऊन आम्हाला लवकरात लवकर कार्यमुक्त करा, आम आमच्या बदल्या झालेल्या आहेत, आम्हाला कार्यमुक्त करा या संदर्भात ते विचार विचारणा करणार आहेत आणि यावर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब काय निर्णय घेतात याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. परंतु पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे गुरुवारपर्यंत या सगळ्या प्रक्रियेला जैसे थे स्टेटस्को आहे असं समजत आहे, त्यानुसारच ही बदली प्रक्रिया आता सध्या तरी स्टॉप आहे. परंतु बदली प्रक्रिया जरी स्टेटस्को असला तरी सातवा टप्पा जो राऊंड राबवायचा आहे तो टप्पा वीस सप्टेंबर ते तेवीस सप्टेंबर या दरम्यान पसंतीक्रम देण्यासाठी जे सेवाज्येष्ठ शिक्षक आहेत त्यांना पसंतीक्रम देण्यासाठी पोर्टल उपलब्ध करून दिले आणि त्या पोर्टलनुसार आता सध्या पोर्टल चालू आहे. म्हणजे सगळ्या बदली प्रक्रियेला स्टेटस्को लागलेला नाही, सातवा राऊंड चालू आहे. कदाचित मंगळ मंगळवारपर्यंत तो राऊंड चालू राहील. बुधवारी चोवीस तारखेला त्या याद्या लागतील, म्हणजे बदली झालेल्या शिक्षकांच्या, आणि पंचवीस तारखेला कोर्टात काय होतंय त्यानुसार माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी हे सगळ्या गोष्टीला कार्य सर्व शिक्षकांच्या बदली झाले त्यांना कार्यमुक्त करतील अशा पद्धतीची अपेक्षा किंवा आशा ज्यांची बदली हवी आहे अशा लोकांनी व्यक्त केलेली आहे. परंतु बद कार्यमुक्ती लांबल्यामुळे ह्याला आणखी जास्त फाटे फुटण्याची दाट शक्यता आहे. आता संच मान्यतेच्या कोर्ट केसमुळं जर पालघरमध्ये बदली प्रक्रिया कार्यमुक्ती थांबत असेल तर आता बाकीच्या जिल्हा परिषदेतील शिक्षक सुद्धा ज्यांना बदली नकोय असे शिक्षक सुद्धा त्याच धर्तीवर कोर्टात जाऊ शकतात आणि कार्यमुक्ती थांबवू शकतात किंवा चंद्रपूर जिल्हा परिषदेसारखा निर्णय आता घेऊ शकतो. कारण आता आठ पंधरा दिवसावर परीक्षा येतील, पॅटच्या परीक्षा आहेत किंवा प्रथम सत्राच्या परीक्षा आहेत आणि त्याचा निकाल तयार करणे, अभ्यासक्रम बाकी आहे, या सर्व गोष्टीची कारणं देऊन कदाचित बदली या सर्व गोष्टींची कारणं देऊन कदाचित बदली प्रक्रिया ही दिवाळीपर्यंत लांबवली जाऊ शकते. परंतु मित्रांनो, आता तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवीन संच मान्यतेच्या जी आरनुसार संच मान्यता करण्याचे आदेश दिलेले आहेत. म्हणजे संच मान्यतेचाही आता गटमटीत हा सगळी गोष्ट आलेली आहे. त्यानंतर गुरुवारपर्यंत स्टेटस्को आहे. बऱ्याच जिल्हा परिषदेने दिवाळीपर्यंत डिक्लेअर केला. तर चंद्रपूरने तो पायंडा पाडला, दिवाळीनंतर आम्ही तुम्हाला रिलीव्ह करू, मुक्त करू. तर त्या संदर्भात तसा सुद्धा विचार बाकी जिल्हा परिषद ज्यांनी कार्यमुक्ती दिली नाही त्या करू नक्की करू शकतात आणि विद्यार्थी हिताला प्राधान्य देऊन ते कार्यमुक्ती ही दिवाळीपर्यंत लांबवू शकतात. परंतु मित्रांनो, दिवाळीपर्यंत जर लांबली तर त्यात आणखी जास्त त्याला अडथळे निर्माण होऊ शकतात, हे सुद्धा तितकंच खरं आहे. सध्या जे आपल्याकडे अपडेट आहे ती सध्या एवढीच आहे. पुढची अपडेट आपण नक्की तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.